नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या तब्बल 13 भत्त्यात वाढ अशी मोठी आनंदाची बातमी येत आहे आणि त्यामुळे त्यांच्या पगारात सुद्धा वाढ होणार आहे. किती वाढ होणार आहे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी महागाई भत्तावाढीच्या प्रतीक्षेत असताना भविष्य निर्वाणी संघटनेकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. सदरील परिपत्रकामध्ये जवळपास 13 भत्त्यांमध्ये वाढ केली जाण्याची माहिती देण्यात आली आहे. तर काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. EPFOने आपल्या परिपत्रकात खर्च विभाग DOPT द्वारे जारी करण्यात आलेल्या आकडेवारीची माहिती दिलेली आहे. EPFOच्या परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात महागाई भत्त्याच्या 50% वाढीनंतर अनेक बदल होणार आहेत. सर्वात महत्त्वाचा म्हणजे जवळपास 25% वाढ होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. कर्मचाऱ्यांच्या मार्गदर्शनाने बरोबर निवास भत्ता, वाहन भत्ता, अपंग महिलांच्या मुलांसाठी विशेष भत्ता, मुलांचा शिक्षण भत्ता, घरभाडे भत्ता, हॉटेल निवास शुल्काची प्रतिपूर्ती, वैयक्तिक रस्ते यांचा समावेश असणार आहे. आणखीन इतर भत्त्यांमध्ये देखील आणखी इतर विभागातील भत्त्यांचा विचार करायचा झाला तर वाहतूक दर, ड्रेस भत्ता, विभागलेला ड्युटी ये जर्नी बियॉन्ड भत्ता, प्रतिनियुक्ती शुल्क भत्ता इत्यादी भत्त्यात परिणाम होणार आहे. सदरील भत्त्यांच्या वाढीमध्ये केंद्र सरकार त्याचबरोबर राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारात लक्षणीय वाढ होणार आहे. परिणामी कर्मचाऱ्यांची कुटुंबीय आणि कर्मचाऱ्यांच्या राहणीमानाबद्दल वाढ होण्यास मोठा हातभार लागणार आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.